आपल्या भारतामध्ये स्वातंत्र्य चळवळ सुरू झाली होती. ठीक आहे, स्वातंत्र्य चळवळ त्याला म्हणतात फ्रीडम मुवमेंट इंग्रजीमध्ये. तर ही स्वातंत्र्य चळवळ जी आहे ना, तर म्हणजे सर्वात जास्त वेगाने ती पूर्ण भारतभर जर कुणाच्या काळामध्ये पोहोचली असेल तर ते आहेत महात्मा गांधी यांच्या काळामध्ये. म्हणजे महात्मा गांधी यांनी प्रत्येक भारतीयांना असा विश्वास दिला की आपण स्वतंत्र होऊ शकतो, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळू शकतं, असं प्रत्येक भारतीयांना विश्वास कोणी दिला तर महात्मा गांधी यांनी दिला. बघा पोरांनो, हे महात्मा गांधी जे आहेत तर हा विश्वास त्यांनी सत्याग्रह या आंदोलनाच्या माध्यमातून दिला. सत्याग्रह, सत्याग्रह म्हणजे काय? सत्याचा आग्रह करणे. ठीक आहे, म्हणजे सत्य जी गोष्ट आहे ती गोष्ट स्वीकारायला सरकारला भाग पडणे किंवा आपलं कोणी दुश्मन असेल त्यांनाही भाग पडणे. मग गांधीजी सांगतात की सत्याग्रह म्हणजे काय, तर सत्याग्रह म्हणजे एखाद्याचं हृदय परिवर्तन करणे, एखाद्याचं मत परिवर्तन करणे. अहिंसा म्हणजे हिंसा आणि अहिंसा तुम्हाला समजत असेल. हिंसा म्हणजे काय, तर कुणाला त्रास नाही झाला पाहिजे, आपल्या बोलण्याचाही कुणाला त्रास नाही झाला पाहिजे, इवन कुठल्याही जीवाला त्रास नाही झाला पाहिजे, त्याला अहिंसा म्हणायचं. या अहिंसेच्या मार्गाने त्यांनी सत्याग्रही आंदोलन पोरांनो संपूर्ण भारतामध्ये यशस्वी करून दाखवलं. दाखवलंच नाही तर ते म्हणजे झालं पण, म्हणजे 15 ऑगस्ट 1947ला जो काही आपला भारत देश स्वतंत्र झाला तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त योगदान किंवा सर्वात जास्त प्रयत्न कोणाचे होते तर ते निश्चितच महात्मा गांधी यांचे होते. कोणाचे? महात्मा गांधी यांचे. तसं तर महात्मा गांधी हे पोरांनो तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल नसेल तर हे वकील होते, बॅरिस्टर होते आणि वकिली करण्यासाठी त्यांना दक्षिण आफ्रिकेमध्ये पहिल्यांदा यांनी वकिली करायला सुरुवात कुठे केली तर दक्षिण आफ्रिकेमध्ये, साऊथ आफ्रिका. साऊथ आफ्रिका या देशामध्ये त्यांना 1893 साली, 1893मध्ये, 1893 साली दादा अब्दुल्ला नावाचे एक व्यापारी होते. दादा अब्दुल्ला. तर या दादा अब्दुल्लांनी, हे व्यापारी होते आणि गुजरातचे व्यापारी होते. तुम्हाला माहीत आहे, महात्मा गांधींचा जन्म देखील गुजरातमध्ये झाला, पोरबंदर या ठिकाणी, आणि ते गुजरातचेच होते महात्मा गांधी देखील. आणि हे दादा अब्दुल्ला नावाचे व्यापारी देखील गुजरातचेच होते. त्यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये 1893 साली महात्मा गांधींना आंदोलन करण्यासाठी बोलावलं आणि मग महात्मा गांधी त्या ठिकाणी आंदोलनही केलं त्यांनी आणि ते आंदोलन सक्सेसही केलं. म्हणजे पहिल्यांदा आंदोलन महात्मा गांधींनी कुठे केलं तर दक्षिण आफ्रिकेमध्ये केलं. ठीक आहे. तर दक्षिण आफ्रिकेमध्ये महात्मा गांधी पोरांनो 20 वर्षे राहिले. किती? 20 वर्ष, 20 इयर्स, 20 वर्षे राहिले त्या ठिकाणी. त्यांनी 1903मध्ये एक पोरांनो, 1903मध्ये त्यांनी एक दक्षिण आफ्रिकेमध्ये एक संघटना स्थापन केली. त्या संघटनेचं नाव होतं Natal Indian Congress. Natal Indian Congress, Indian Congress नावाची संघटना त्यांनी तिथे स्थापन केली होती. आणि पोरांनो, त्याचबरोबर दक्षिण आफ्रिकेमध्येच टॉलस्टॉय नावाचा एक आणखी एक त्यांनी एक आश्रम स्थापन केला होता, टॉलस्टॉय, हे टॉलस्टॉय. आणि या टॉलस्टॉय आश्रमासाठी त्यांना काही जर्मनीतल्या मित्रांनी, म्हणजे त्यांचं नाव होतं, एक मित्र आहे जर्मनीचा कालेन, काय नाव त्यांचं, कालेनबाख, कालेनबाख नावाचे एक मित्र आहे जर्मनीचे, यांनी पैसा दिला होता. टॉलस्टॉय हा आश्रम त्यांनी कुठं स्थापन केला? दक्षिण आफ्रिकेमध्ये. आणि मग भारतातले पण काही लोक होते, जसं की व्यापारी लोक, टाटा टाटा असतील, काही इतर पक्षांचे लोक असतील, काँग्रेस, मुस्लिम लीग, यांनी देखील हा टॉलस्टॉय जो आश्रम आहे तो आश्रम स्थापन करण्यासाठी महात्मा गांधींना मदत केलेली होती. म्हणजे सुरुवात महात्मा गांधींची कुठून झाली तर दक्षिण आफ्रिकेमधून पोरांनो. आलं का लक्षात? मग महात्मा गांधी भारतामध्ये आले, कधी आले तर 9 जानेवारी 1915 साली, 9 जानेवारी 1915 साली महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेमधून भारतामध्ये आले. आणि त्यांना भारतामध्ये पाचारण किंवा भारतामध्ये कोणी बोलवलं तर त्यांचे राजकीय गुरु गोपाळ कृष्ण गोखले यांनी बोलवलं. गोपाळ कृष्ण गोखले यांनी बोलवलं आणि त्यांना सांगितलं की आता एक वर्षभर तुम्ही काय करा, अख्खा भारत फिरून बघा आणि मग नंतर आपण कामाला लागूया, नंतर आपण भारताला स्वतंत्र करण्यासाठी प्रयत्न करूया. आधी काय करायचं तर भारत पूर्ण फिरून बघायचं.
मग ते भारतभर फिरले. मग चालत फिरले काय? तुम्हाला वाटत फिरले म्हटलं तर लगेच निघाले काठी घेऊन आणि लगेच चालत राहिले का? नाही. तर ते त्यांचा त्यांचा दौरा असेल, त्या दौऱ्यानुसार ते पूर्ण भारतभर फिरले आणि भारत पूर्ण समजवून घेतला. भारतातली लोक समजून घेतले, भारताच्या लोकांच्या अडचणी समजून घेतल्या, विद्यार्थ्यांच्या, स्त्रियांच्या, शेतकऱ्यांच्या, मजुराच्या, व्यापाऱ्याच्या, ह्या सगळ्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि त्या पद्धतीने त्यांनी कामाला लागले. ठीक आहे. म्हणजे महात्मा गांधीचं सुरुवातीचं काम आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे.